शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त ajit pawar सहकुटुंब आणि काही निवडक नेत्यांसह शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले. दिल्लीतल्या थंडीत घडलेल्या या घडामोडीनं महाराष्ट्राचं राजकारण तापणार अशी चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार ajit pawar एकत्र येणार का, मविआचं काय, अशा अनेक चर्चा सुरू झाल्यात. सकाळी झालेल्या या भेटीवर तर्कवितर्क लढवले जात असतानाच दिल्लीतच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil माध्यमांसमोर आले आणि त्यांनी आपली भूमिका मांडली.
दिलं.
आज अजितदादा आले होते कुटुंबियांसोबत शुभेच्छा द्यायला.
मी नव्हतो त्यावेळी, त्यामुळे मला माहीत नाही की कधी आले आणि काय.
आज खासदारांची एक मोठी बैठक झाली सगळ्या खासदारांची.
कुटुंबियांसोबत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि अ, छगन भुजबळ हे देखील स- साहेब आले होते शुभेच्छा द्यायला.
मला माहीत नाही, मला कळलं ते येऊन गेले याचं कळलं, पण मी त्यावेळी नव्हतो, मी उशीर आलो.
ही कौटुंबिक भेट होती की तुम्हाला अ, वाटतं की राजकीय काही भेट असेल?
आज तुम्ही सगळ्या खासदारां
वाढदिवस आहे, कौटुंबिकच असणार ना.
त्याचबरोबर शरद पवारांचे आमदार आणि खासदार अजित पवारांच्या संपर्कात आहेत. भाजप मविआमध्येही ऑपरेशन लोटसची तयारी करत असल्याची चर्चा आहे. यावर पत्रकारांनी jayant patil यांना विचारताच त्यांनी काय उत्तर दिलं पहा.
घड्याळ
ऑपरेशन लोटस राज्यात सहभागी होतं असं.
वॉच, ऑपरेशन वॉच सुरू आहे.
एवढा महाराष्ट्रात बहुमत मिळाल्यानंतरही जर कुणाची भूक संपली नसेल तर ते काही करू शकतात. आतापर्यंत देशाच्या सुप्रीम कोर्टात देखील आम्ही जी बाजू मांडतोय ती ऐकली गेलेली नाही, न्याय मिळालेला नाही. मागची सगळी टर्म संपली तरी सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला नाही. त्यामुळं ते काही करण्याचं धाडस त्यांच्यात आहे.
सरन्यायाधीश बदलले.
आता प्रश्न राहिला आमच्या आमदार आणि खासदारांचा, ते पूर्ण ताकदीने एकसंघ आहेत आणि मला खात्री आहे की आमचे दहाच्या दहा आमदार, आठच्या आठ खासदार हे पवारसाहेबांच्या मागे एकसंघपणाने उभे आहेत.
मराठा.
मविआमधले अनेक बडे लोक नाराज आहेत असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतंच म्हटलंय. या पार्श्वभूमीवर jayant patil यांनी शरद पवारांचे सर्व आमदार आणि खासदार कुठेही जाणार नाहीत असा दावा केलाय. पण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ajit pawar आणि शरद पवारांमधल्या पहिल्या भेटीची चर्चा तर होणारच. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.